नमस्कार शेतकरी मित्र, मी सुमित वानखेडे, टीम Agrishastra चा को फाउंडर. स्वागत आहे आज आपलं Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर, जिथे आपण सातत्याने शाश्वत शेती पद्धतीच्या टिप्स आणि टेक्निक्स शेतकऱ्यांना देत असतो. मित्र हो, आज आपला विषय आहे मिरची पिकामध्ये पाऊस नसतानाही, कमी पाऊस असतानाही मर रोगाची समस्या का उद्भवते आहे. मर रोगाची समस्या म्हणजेच फ्युझेरियम विल्ट. फ्युझेरियम विल्ट याविषयी जाणण्यासाठी आपल्याला थोडंसं या रोगाचं कॅरेक्टर आपल्याला समजून घ्यावं लागेल. फ्युझेरियम विल्ट ही जी स्पेसीज आहे ही सॉईल बॉर्न डिसीज आहे, जी जमिनीमधून उद्भवते. आणि तुम्हाला मला सांगायला आवडेल की पाऊस कमी असतानासुद्धा, तिथे पाणी साचत नसतानासुद्धा या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. केव्हा? तर ही स्पेसीज खास करून उष्णतेत, वातावरण कोरडं असते तेव्हा आणि उष्णतामान जास्त असते त्यावेळी फ्युझेरियम ऑक्झिस्पोरम तसंच फ्युझेरियम सलोनी ह्या दोन्हीही स्पेसीज मोठ्या प्रमाणात जास्त टेम्परेचरमध्ये वाढतात आणि मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान करतात. तर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडते की यावर्षी पाऊस कमी आहे, आपल्या शेतामध्ये पावसाचं डम्पिंगसुद्धा झालेलं नाही आहे, तरीही पिकाला मर रोग का येत आहे? तर ही स्पेसीज डॉर्मन्सी स्टेजमध्ये फार दीर्घकाळासाठी राहू शकते जमिनीमध्ये आणि जेव्हा तिला सुटेबल ॲटमॉस्फिअर मिळते, मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान पिकावर करते. तर त्याच्यामुळं फ्युझेरियम विल्ट जो रोग आहे, याला आपण स्थानिक भाषेमध्ये मर म्हणतो, याला कंट्रोल करण्याकरिता कल्चरल प्रॅक्टिसेस किंवा केमिकल प्रॅक्टिसेस दोन्ही पद्धतीने आपल्याला त्याच्यावर नियोजन करायचं आहे. तर कल्चरल प्रॅक्टिसेसमध्ये, बायोलॉजिकल प्रॅक्टिसेसमध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा व्हिरिडी, ट्रायकोडर्मा हर्झेनियम तसंच सुडोमोनास फ्लुरसन्स आणि बॅसिलस सबटिलिस या स्ट्रेनचा वापर करून या फ्युझेरियम विल्टवर आपल्याला त्याची मात करायची आहे. तसंच केमिकल प्रॅक्टिसेसमध्ये ज्या शेतकऱ्यांना जायचं आहे त्यांनी कॉपर ऑक्झिक्लोराईड, त्याला ऑप्शन कॉपर हायड्रॉक्साईड, तसंच मेटॅलॅक्झिल, कार्बनडेन्झिम या घटकांचा आपण तिथे वापर करून या बुरशीवर चांगलं नियोजन करू शकतो. तसंच मित्र हो, थायफोनेट मिथाईलसुद्धा या घटकाचा सुद्धा आपण तिथे वापर करून या बुरशीवर चांगली मात करू शकतो. तर लक्षात घ्या मित्र हो, फ्युझेरियम विल्ट किंवा मर रोगावर कंट्रोल करण्याकरिता आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणजे प्रतिकारात्मक उपाययोजना आपल्याला करणं आहे, जेणेकरून हा रोग आलाच नाही पाहिजे. सॉइलबॉर्न डिसीज असल्यामुळं रोग हा कायमस्वरूपी जमिनीमध्ये राहणार आहे. आपल्याला रोगाला कंट्रोल करण्याकरता एक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स इथे करायचे आहे आणि त्याच्याचसाठी जमिनीला स्टरलाइज करणं, ज्याच्यामध्ये हायड्रोजन पॅरॉक्साईडसारखा वापर करणं किंवा बायोलॉजिकल पद्धतीने वापर करताना लाँग लास्टिंग रिझल्ट ज्या प्रॉडक्ट्सचे येतात, जसं की मी तुम्हाला एक प्रॉडक्ट सजेस्ट करतो मायकोरिच, ज्याच्यामध्ये बॅक्टेरियल कॉन्सर्शी आहे, जे फंगल सर्व पद्धतीचे फंगल रोगांना एक चांगल्या पद्धतीने कंट्रोल करण्यासाठी सक्षम आहे. या घटकांचा आपण तिथे वापर करू शकतो आणि या रोगांना चांगल्या पद्धतीने कंट्रोल करू शकतो. धन्यवाद.